KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नळदुर्ग येथे पत्रकार संवाद यात्रेचे मान्यवरांच्या हस्ते पोस्टर प्रकाशन. KARMDAND news reporter Vijay Pise, Jalkot. लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या हक्कासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने या पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार संवाद यात्रा नागपूर दीक्षाभूमी ते मुंबई मंत्रालयपर्यंत दिनांक 28 जुलै ते 8 ऑगस्ट दरम्यान होत असून या संदर्भातील पोस्टरचे प्रकाशन नळदुर्ग, तालुका तुळजापूर येथे बसस्थानकाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई तालुका शाखा तुळजापूरच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश सोनटक्के व ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र स्वामी यांच्या हस्ते, तर सामाजिक कार्यकर्ते तथा Doctor Ambedkar International English Medium School नळदुर्गचे संस्थापक मारुती खारवे, संपादक शिवाजी नाईक, दादासाहेब बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. प्रसिद्धी माध्यम अर्थात पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे असं म्हटलं जातं. शासनाने जनहिताच्या कोट्यावधी रुपयाच्या जाहीर केलेल्या योजना व धोरणात्मक निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपापल्या प्रसिद्धी माध्यमातून पत्रकार प्रामाणिकपणे कामे करतात. मात्र लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावणाऱ्या पत्रकारांच्या प्रश्नाकडे केंद्र आणि राज्य सरकार दुर्लक्षच करीत असल्याचे दिसून येते. पत्रकार हा देखील एक मतदार आहे याचा विसर राजकीय नेत्यांना पडलेला दिसतो आहे. याची जाणीव करून देण्यासाठी, पत्रकारांच्या विविध समस्या शासन दरबारी मांडण्यासाठी सदर पत्रकार संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 28 जुलै 2024 पासून नागपूर येथील दीक्षाभूमीपासून या यात्रेची सुरुवात करण्यात येणार असून दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी मुंबई मंत्रालय येथे सांगता होणार आहे. या निमित्ताने या पत्रकार संघाच्या तुळजापूर तालुका शाखेच्या वतीने नळदुर्ग येथे पोस्टर प्रकाशन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकाच्या नामफलकास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते पत्रकार संवाद यात्रेचे पोस्टर प्रकाशन करण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अरुण लोखंडे, पत्रकार संघाचे मंत्रालयीन प्रतिनिधी अहमद शेख, संघाचे सुनील माळगे, विजय पिसे, संजय पिसे, श्यामकांत नागिले, इरफान काजी, एस. के. गायकवाड, किशोर धुमाळ, अजिंक्य मस्के, पत्रकार संजय रेणुके, भगवंत सुरोशे, सामाजिक कार्यकर्ते सतीश गंगणे, सहशिक्षक रामशेट्टी सह पत्रकार कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.